नमस्ते, गुड मॉर्निंग. एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि मी मागच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो की कोंबडे कुठे विकणार, त्याची मार्केटिंग कशी करणार. तर आमच्याकडे तर मार्केटिंग करायची काही गरज नाही मिळत, कारण की आमच्या घराकडे पण व्यापारी येतात, ते इकडनं घेऊन ना दुसरीकडे नेऊन विकतात. तर ह्या कोंबड्यांची किंमत काय आहे? तर हा कोंबडा बघा, हा एकदा कोंबडा आरवायला लागला की आमच्याकडे पाचशे रुपये घेतात आणि व्यापारी लोक येतात ते पण पाचशे रुपये देतात. आणि विकायचं म्हटलं तर इकडे घराकडे पण व्यापारी येतात, ते इकडनं घेऊन जातात आणि दुसरीकडे नेऊन विकतात जास्त किमतीमध्ये. आता आमच्याकडून ते पाचशे रुपयाला घेतात. आणि तिकडे वसई ठिकाणी एक बाजार भरतो, तर कोंबडे तिथे खूप विकतात, तिकडे नेऊन जास्त किमतीत विकतात. दुसरा बाजार बोललं तर एक बोईसरजवळ बेटेगाव आहे, तिथे पण गुरुवारी बाजार भरतो, तिथे पण कोंबडे खूप घेतात. तिथे पण घेऊन गेले तर तिथे सहाशे सातशे रुपयाला एक कोंबडा विकला जाईल. पण जेव्हा जास्त कोंबडे असतील तेव्हा तिकडे न्यायला परवडते. आमच्याकडे व्यापारी येतच असतात चालूच, ते घेऊन जातात, नाहीतर गावातले लोक येतात ते घेऊन जातात. आता ह्याची किंमत पाचशे रुपये आहे. आता हे पण विक्रीसाठी उपलब्ध आहेत. अजून थोडेसे लहान आहेत, पण गिराईक आले तर हे पण विकेन. बघा, हा मोठा आहे. आणि आता गटारी पण येतील तेव्हा कोंबड्यांना मागणी वाढेल, कारण की रोग आल्यामुळे गावात कोंबडेच मिळत नाही. आता हे मी कसे तरी वाचवले आहेत, हे माझ्याकडे आहेत आता दहा बारा कोंबडे आहेत, इकडे फिरत आहेत दुसरे. आता गिराईक इकडे येते म्हणून मला काही जास्त यांची मार्केटिंग पण करायची गरज पडणार नाही, कारण की गिराईक इकडे घराकडेच येते. इथे बघा, एका कोंबडीने परत पिल्लू काढले आहेत. आता पावसाळा आहे म्हणून पिल्लांची वाढ थोडे होणे मुश्किल आहे, कारण की इकडे बेडूक पण फिरतात, ते पण कधी कधी पकडतात आणि पावसात भिजतात आणि त्याच्यामुळे लहान पिल्लू मरतात पण. आणि इकडं आत बघितले तर आज परत मी फवारणी केलेली आहे. आता इकडे पिस इकडे होत्या पिसल्या त्या तर सगळ्या उडालेल्या होत्या, परंतु इकडे जेव्हा कोंबडी पिल्लं काढण्यासाठी बसलेली आणि पिल्लं पण काढलेली, परंतु पिसल्या खूप पडल्या होत्या म्हणून ती पिल्लं पण मेली दोन त्याच्यातली. आता ह्याच्यातली मी अंडी काढून इकडे या कोंबडीला दिलेली आहेत आणि एक पिल्लू पण याच्यातच ठेवलेलं आहे. आता इकडे परत फवारणी केली. आता हे वाईट वाईट आहे, मी चुना टाकलेला आहे इकडे, इकडे थोडा ओलावा आलेला म्हणून. जास्त करून पावसाळ्यातच पिसल्या पडतात, कारण की कोंबडी बाहेर फिरते आणि भिजून येऊन ना अंड्यावरती बसते, त्याच्यामुळे पिसल्या जास्त पडतात आणि असे अंडी पण बरेच खराब होतात. आताच माझी दोन तीन कोंबड्यांची अंडी खराब झाली. आता काल दोन तीन पिल्लं काढलेली, त्याच्यातली दोन पिल्लं पण मेली आणि एक वाचलेलं आहे, पण ते पण काही सांगता नाही वाढेल की नाही वाढेल. हे बघा, हे इकडे कोंबडे फिरत आहेत, हे सगळे हरवायला लागलेले आहेत. आणि हे कोंबड्या आहेत त्या अंडी घालायला ह्यांनी पण सुरुवात केलेली आहे. तर ही कोंबडी पण अंडी घालत आहे.
आणि हे बघा, एक एक इकडे पण बसलेली आहे अंडी घालण्यासाठी. याच्यात तिने अंडी घातलेली आहेत.